महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि खासदार अशोकराव चव्हाण यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करून त्यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे शहर चिटणीस राजू बालाजी बारतोंडे आणि भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या इच्छुक उमेदवार सुनीता राजू बारतोंडे यांच्या वतीने या महत्त्वपूर्ण सामाजिक कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. त्यांनी खासदार अशोक चव्हाण यांना वाढदिवसाच्या अनोख्या पद्धतीने शुभेच्छा देण्यासाठी समाजोपयोगी उपक्रमांची निवड केली. यावेळी शहरातील ग्रामीण रुग्णालयात दाखल असलेल्या गरजू रुग्णांना फळांचे वाटप आणि परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. नंदीनगर परिसरात नागरिकांना फळे आणि मिठाईचे वाटप करण्यात आले, ज्यामुळे आनंद द्विगुणित झाला. या सर्व सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून सुनीता बारतोंडे आणि राजू बारतोंडे यांनी खासदार अशोक चव्हाण यांच्याप्रती शुभेच्छा व्यक्त केल्या आणि सामाजिक कार्यासाठी आपली बांधिलकी दर्शवली. यावेळी आयोजित कार्यक्रमांना भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी शेख जब्बार यांनी. निवडणूक आयोगाकडून मतपत्रिकेत कथित घोळ केल्याच्या विरोधात सत्याचा मोर्चा मुंबईत फॅशन स्ट्रीट चर्चगेट ते बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यालयासमोर काढण्यात आला होता. मोर्चामध्ये हजारो नागरिक, महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख नेते एकत्र आले होते. या मोर्चामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे यांच्यासह सुप्रिया सुळे, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, आदित्य ठाकरे, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार यांसारख्या विविध पक्षांच्या अनेक बड्या नेत्यांनी सहभाग घेतला. मोर्चेकऱ्यांनी हातात फलक घेऊन आणि ही सत्तेची नाही सत्याची लढाई आहे, मतदार यादीत घोळ अशा जोरदार घोषणा देत निवडणूक आयोगाच्या कारभारावर आणि खोट्या मतदार याद्यांवर आपला निषेध नोंदवला. या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
सत्तेचा मोर्चा आज मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी येणार आहे. तत्पूर्वी स्वयंसेवक या ठिकाणी उभे आहेत, जे की मोर्चेकरी आहेत, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी ते तैनात आहेत. काय सांगाल, तुमची जबाबदारी काय आहे, तुम्हाला कशा पद्धतीने मार्गदर्शन करण्यासाठी सांगण्यात आलेले आहे, निर्देश देण्यात आलेले आहेत?
ओके, आज सत्याचा मोर्चा आमचे विभाग प्रमुख अ, संतोषजी शिंदे आणि आमचे विभाग अ, उपविभाग प्रमुख अ, बाजीराव मालुसरे यांनी आम्हाला इथे अ, लोकांच्या सेवेसाठी उभं केलेलं आहे की जे करून लोके छत्रपती शिवाजी टर्मिनस या मार्गावरून येतील त्यांना आपल्या हजारीमल सोमानी मार्गाने आपल्या मोर्चाच्या जिथून प्रस्थान होणार आहे तिथे त्यांना जायला सांगायचं. त्यासाठी आम्हाला इथे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आम्हाला इथे तैनात केलेलं आहे.
तत्पूर्वी अशी एक चर्चा आहे की जे मुंबई पोलीस आहे त्यांनी या सत्याचा मोर्चा या ठिकाणी होणार आहे त्याला परवानगी दिलेली नाही, तर काय तुमच्याकडे माहिती आहे?
नाही नाही त्याबद्दल अजून तरी काय माहिती नाही. पोलीस आम्हाला जसं पाहिजे तसं सहकार्य करतायत. अ, कालपर्यंत स्टेजची पण नव्हती, पण आता सगळी परमिशन दिलेली आहे, त्याप्रमाणे आम्हाला सहकार्य करतायत मुंबई पोलीस जसे पाहिजे तसे.
तर आपण या ठिकाणी पाहू शकतो स्वयंसेवक आहेत, काय सांगाल या ठिकाणी तुम्हाला जबाबदारी काय दिलेली आहे, कर्तव्य काय दिलेले आहे, जे की स्वयंसेवक म्हणून तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात, मार्गदर्शन करण्यासाठी कशा प्रकारे तुम्ही मार्गदर्शन करणार आहात?
मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला साहेबांनी सांगितलं की जे कार्यकर्ते येणार आहेत त्यांना व्यवस्थित अ, रस्ता दाखवून त्यांना फॅशन स्ट्रीटच्या इथे पोहोचवण्यात यावं. कार्यकर्ते इकडे तिकडे बा- हे होऊ नये, त्याच्यामुळे आपण आम्ही इथे थांबलोय दाखवण्यासाठी रस्ता.
आपण पाहू शकतो सीएसटी रेल्वे स्थानकाबाहेर माझं मत चोरीला गेलं, माझं मत चोरीला गेलं अशा घोषणा देत एक मावळा या ठिकाणी उभा राहिलेला आहे. शिवसेना पक्षप्रमुख यांच्या घोषणा देत आहेत. नेमकं काय प्रकरण आहे जाणून घेऊया. आज एक विशाल मोर्चा या ठिकाणी सीएसटी मुंबई या ठिकाणी निघालेला आहे. तो फॅशन स्ट्रीट चर्चगेट या ठिकाणाहून आझाद मैदान या ठिकाणी थोड्याच वेळात धडकणार आहे. तत्पूर्वी काही घोषणा देत आहेत मावळे, काय सांगाल?
पहिला मुद्दा हा, काल आदरणीय नवनिर्माण सेना पक्ष प्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी एक वाक्य प्रदर्शित केलं की मी स्वतः लोकलने आलो. मी आत्ता तुम्ही पाहू राहिले सी एस टी आहे, मी स्वतः लोकलने आलो साहेब. ठाकरे ब्रँड महाराष्ट्राचा ब्रँड आहे, मग त्या उद्धव साहेब ठाकरे असू, राजसाहेब ठाकरे असू, आमचा संपूर्ण पाठिंबा त्यांच्या सोबत. राहिला प्रश्न, हे बॅनरवर जे चिन्ह लिहिलेलं आहे तो देशातले आणि हे राज्यातले, हे महाराष्ट्राचे खरे देशोद्वादी लोक हे जे आमचे चिन्ह चोरतात, आमचे नाव चोरतात, आमचे पक्ष फोडतात, आणि एवढंच नव्हे तर जे आमचा एकमेव अधिकार राहिलेला आहे वोटिंगचा, ते वोट सुद्धा चोरतात. तर हे चोरटांपासून महाराष्ट्राची जनता आणि देशाची जनताने सावध होणं गरजेचं आहे.
तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी मुस्लिम मावळा असं तुम्ही एक लॉकेट परिधान केलेलं आहे, काय सांगाल, याचा काय संदेश देऊ इच्छिता?
हे संदेश एवढाच आहे का हा मुस्लिम मावळा, मी जेव्हा बीकेसीची सभा गाजवली होती तर आदित्य साहेबांनी मला सप्रेम भेट दिली होती. मी उद्धव साहेब आदित्य साहेबाचा एक निष्ठ आहे, राज्यभरात अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही सभा असली तर मी जातीने हजर राहतो, कारण मी त्यांना आई बापाची शपथ खाऊन हे वचन दिलेलं आहे का शेवटच्या श्वासापर्यंत मी उद्धव साहेबांना आदित्य साहेबासोबत राहणार आहे. राहिला प्रश्न आज जे मुंबईमध्ये जे घडत आहे, अरे मुंबईचे महानगरपालिकाचे आयोग त्यांच्या बंगल्यावर साडेपाचशे मतदारांची नोंद निघू राहिली. अरे एखाद्याचा ऍड्रेस म्हणून झिरो ऍड्रेस येतो का कुठे? पहिल्यांदा ऐकू राहिलो. हा.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये कारली परिसरात अतिमुसळधार पाऊस झाला असून पांढरे सोने म्हणून ओळखला जाणारा कापूस या पिकाचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. हातातोंडाशी आलेला घास वाया गेल्यामुळे शेतकरी चिंतेत सापडले आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी राजेश एकनार यांनी.
आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये रात्री अकरा ते पं दहा पंचेचाळीस वाजता खूप मुसळधार पाऊस चालू झालेला आहे. शेतकऱ्याचे अतोनात हाल झालेले चालू आहे. शेतकऱ्यांचे पांढरे सोनं म्हणून यवतमाळ जिल्हा ओळखला जातो. तिथे असा पाऊस आहे आणि शेतकऱ्याचं मातीमोल आलेलं सोनं हे पूर्ण मातीत मिसळलेलं आहे आणि पावसाने हाहाकार माजवलेला आहे. ट्वेंटी फोर न्यूजसोबत मराठी, राजेश एकनाथ, यवतमाळ.
संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेल्या धाकटी पंढरी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या खोपोलीच्या ताकई येथील बोंबल्या विठोबा मंदिरात कार्तिकी एकादशी निमित्त पहाटे विठ्ठल रुक्मिणीची पूजा संपन्न झाली आणि पुढील पंधरा दिवसांसाठी यात्रेला प्रारंभ झाला असून साडेतीनशे वर्षांहून अधिक वर्षांची परंपरा असणाऱ्या खोपोलीमधील ताकईच्या ऐतिहासिक सुप्रसिद्ध बोंबल्या विठोबाच्या यात्रेची आज सुरुवात झाली. तर आज पहाटे चार वाजता विठ्ठल रुक्मिणीची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी सपत्नीक विधिवत पूजा केली. आम्ही आंदोलन केलं, आमच्यावर गुन्हा दाखल केला आहे, पण भारतीय जनता पक्षाने देखील आंदोलन केलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला का? एकट्या महाराष्ट्रात नवनिर्माण सेना आणि महाविकास आघाडीवरच गुन्हा दाखल झाला का? आम्हाला केसेसचा फरक पडत नाही, अशा अनेक केसेस आमच्या अंगावर आहेत, असं खडतर वक्तव्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी केलंय.
सर, काय सांगाल, काल जो मोर्चा आयोजित केला गेला होता त्याच्यावर आझाद मैदान पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आयोजकांवर आणि तुम्ही परवानगीसाठी पत्र तर दिलं होतं परंतु दिलं नाही.
तर मुळात माझा प्रश्न असा आहे, ठीक आहे आमच्यावर गुन्हा दाखल केला, काल भाजपने जो काय सोकॉल्ड एक चार पाच लोकांना घेऊन जो मूकमोर्चा काढलेला, त्या मूकमोर्चाची परवानगी होती का? मग त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला का? मग एकट्या मनसेवर आणि महाविकास आघाडीवर का गुन्हा दाखल झाला? आणि आम्हाला या केसेसचा फरक पडत नाही खरं सांगायचं तर. अशा अनेक केसेस आमच्या अंगावर आहेत, त्यामुळे अस्वलाच्या अंगावर एखादा केस आला काय आणि एखादा केस गळाला काय त्यांनी काही फरक पडत नाही. आम्ही असल्या केसेसना भीक घालत नाही आणि घाबरत सुद्धा नाही.
महिला क्रिकेट विश्वचषकात भारतीय महिला संघाने शानदार कामगिरी करत अंतिम फेरीत प्रवेश मिळवला. आता त्यांचा निर्णायक सामना दक्षिण आफ्रिकेविरुद्ध होणार आहे. हा सामना जागतिक स्तरावर क्रिकेट प्रेमींच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. यावेळी येवल्यातील क्रिकेटरनी भारतीय संघाला शुभेच्छा दिल्या असून महिला क्रिकेट संघ हा दक्षिण आफ्रिकेला पराभूत करून दणदणीत विजय मिळवेल आणि ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होईल असा विश्वास महिला क्रिकेटसह प्रशिक्षक तसेच क्रिकेट प्रेमींनी व्यक्त केला.
माझं नाव अंशिका रामदास वाजे. आज आपली क्रिकेट वुमन्स क्रिकेट टीम ही फायनलमध्ये गेलेली आहे ऑस्ट्रेलियाला मात देऊन आणि आज साऊथ आफ्रिका वर्सेस इंडिया हा सामना आहे आणि मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे आपल्या वुमन्स टीम इंडियावर की इंडियाच ह्या फायनल वर्ल्ड कप घेऊन जाणार आहे. टीममधल्या आपली कॅप्टन हरमनप्रीत कौर, स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिग्स ह्या ह्या व इतर सगळ्या बॅट्समन खूप रन्स बनवतील अशी हा मला कॉन्फिडन्स आहे. त्याचबरोबर आपले इंडियन टीमचे बॉलर्स क्रांती गौड, दीप्ती शर्मा आणि बाकीचे बॉलरसुद्धा सगळ्यांच्या लवकरात लवकर विकेट्स घेऊन त्यांना ऑलआउट करून टाकतील हा हे मला नक्कीच खात्री आहे आणि हा दोन हजार पंचवीसचा वर्ल्ड कप आपणच जिंकू नक्कीच.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.